नमस्कार, मी पल्लवी एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण घरगुती अस्सल महाराष्ट्रीयन चवीचा काळा मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता की मसाल्याला रंग किती छान आलेला आहे. मसाला करताना आपल्याला अनेक प्रश्न पडतात. मसाल्यासाठी मिरच्या कोणत्या घ्यायच्या, मिरची भाजायची की नाही, मसाल्यांचं प्रमाण किती घ्यायचं, या सगळ्या अनेक टिप्ससहित मसाला कसा साठवायचा हे सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. उन्हाळा आला की उन्हाळी कामे सुरू होतात. उन्हाळी वाळवणं, मिरची पावडर करणे, हळद, मसाले असं काही अनेक आपण कामं करत असतो. आज आपण हा काळा मसाला कसा करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे 4 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या आपण आणल्यानंतर त्या अशा उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. उन्हात 2 ते 3 दिवस चांगल्या कडकडीत वाळल्यानंतर 2 बोटांमध्ये मिरची पकडली की त्याचा तुकडा मोडला गेला पाहिजे, अशा पद्धतीने या मिरच्या छान अशा वाळवून घ्यायच्या आहेत. तिखट मिरची कोणती, कमी तिखट मिरची कोणती, मसाल्याचा रंग चांगला येण्यासाठी कोणती मिरची वापरावी हे सर्व बारीक सारीक टिप्ससह या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. इथे मी 4 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहे. एकूण वजन 2.5 किलो इतकं आहे. हे बघा, मी ही संकेश्वरी मिरची घेतलेली आहे 1 किलो. ही मिरची कमी तिखट असते. ही मिरची थोडी जाड असते, चवीला चांगली असते आणि अशी सुरकुतलेली असते, अशी थोडी लांबट आकाराची असते. तसंच हे बघा, ही दुसरी मिरची आहे ती लवंगी मिरची घेतलेली आहे. ही मी अर्धा किलो घेतलेली आहे. ही मिरची खूप झणझणीत असते. या मिरचीमुळे मसाल्याला तिखटपणा येतो. ही मिरची पातळ सालीची असते आणि रंगाने लाल भडक असते. तसंच या मिरचीला एक प्रकारची अशी चकाकी असते. तिसऱ्या प्रकारची मिरची आहे काश्मीरी मिरची. ही अर्धा किलो इतकी घेतलेली आहे. ही मिरचीसुद्धा चवीला छान असते, कमी तिखट असते. मसाल्याचा रंग छान येण्यासाठी या मिरचीचा वापर करायचा. ही मिरची सुरकुतलेली असते आणि कडेने जाड असते. आता ही चौथ्या प्रकारची मिरची आहे बेडगी मिरची. ही मी अर्धा किलो प्रमाणात घेतलेली आहे. या मिरचीमुळे सुद्धा मसाल्याला रंग छान येतो, तसंच ही मिरचीसुद्धा जाड सालीची असते. तर अशा या 4 प्रकारच्या मिरच्या मी छान उन्हामध्ये सुकवून घेतलेल्या आहे आणि याचे देठसुद्धा काढून घेतलेले आहेत. हा काळा मसाला बनवण्यासाठी आपल्याला धने घ्यायचे आहेत. धने 2 प्रकारचे असतात, इंदोरी आणि गावरान धने. हे मी गावरान धने घेतलेले आहेत. याने मसाल्याला वास छान येतो आणि इंदोरी धन्याने रंग छान येतो. तसंच इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे, हे किसून घेतलेलं आहे. याचं वजनी प्रमाण 600 ग्रॅम इतकं आहे. त्यानंतर पांढरे तीळ घ्यायचे आहेत. पांढरे तीळसुद्धा मी अर्धा किलो इतके घेतलेले आहेत.
त्याचबरोबर काही खडे मसाले लागणार आहेत. 50 ग्रॅम काळी मिरी घेतलेली आहे, 50 ग्रॅम मसाला वेलची घ्यायची आहे, 50 ग्रॅम दगडफूल घेतलेलं आहे, हे हलकं असतं त्यामुळे जास्त दिसतं आपल्याला. त्याचबरोबर 50 ग्रॅम जायपत्री, 50 ग्रॅम दालचिनी, 50 ग्रॅम नागकेसर, हे नाकातल्या चमकीसारखं दिसतं. त्याचबरोबर 50 ग्रॅम खसखस घेतलेली आहे, 100 ग्रॅम आपल्याला बडीशेप घ्यायची आहे, 50 ग्रॅम त्रिफळा घ्यायचा आहे, 50 ग्रॅम चक्रीफूल, 50 ग्रॅम लवंग आणि 50 ग्रॅम शहाजिरं घ्यायचं आहे. तमालपत्र घेतलेले आहे 50 ग्रॅम, याला तेजपत्ता असंही म्हणतात. त्याचबरोबर आपल्याला खडा हिंग लागणार आहे 2, इथे आपल्याला जायफळ लागणार आहे, 100 ग्रॅम आपल्याला हळकुंड लागणार आहे, 100 ग्रॅम बडीशेप घेतलेली आहे. हळकुंड आणि हिंग आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. फक्त यामधलं जायफळ तेवढं फक्त फोडून मसाल्यामध्ये घालायचं आहे, ते भाजायचं नाही किंवा तळायचंही नाही आहे. एक जाड तळ असलेली कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये मी 50 ग्रॅम शहाजिरं घालून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला कढई आधी चांगली तापून घ्यायची आहे आणि गॅस मध्यम ते मंद आचेवरती ठेवूनच आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत. मसाले अगदी रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजायचे नाही आहेत, तर फक्त मसाल्यांचा छान असा वास सुटला की गॅस बंद करायचा आहे आणि मसाले काढून घ्यायचे आहेत. आता इथे बघा, मी 600 ग्रॅम हे धणे घेतलेले आहेत. तर धणे थोडे थोडे करून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कढईमध्ये आपल्याला हे हलवताही आले पाहिजेत. एकसारखे छान असे आपल्याला धणे भाजून घ्यायचे आहेत. धणे भाजताना खूप जास्तही भाजायचे नाहीये, नाहीतर मसाल्याची चव बिघडते. हे बघा, धणे भाजले गेलेले आहेत, काढून घेऊया. याच कढईमध्ये आता आपल्याला सुकं खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं भाजताना आपल्याला तेलाचा वापर करायचा नाहीये. हे बघा, खोबऱ्यामध्ये स्वतःचं तेल असतंच आणि असं एकसारख्या रंगावरती छान असं आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, हे सगळं छान असं खोबरं भाजलं गेलेलं आहे, काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपल्याला मंद आचेवरती पांढरे तीळ भाजून घ्यायचे आहेत. पांढरे तीळ भाजत असताना हे आपल्याला चांगले खमंग असे भाजून घ्यायचे आहे. तीळ चांगले तडतड उडू लागले म्हणजे ते चांगले भाजत आले आहे असं समजायचं. तिळाचा हलकासा रंग बदलला गेलेला आहे म्हणजे आता आपण तीळ काढून घेऊया. सुकं खोबरं तीळ एकाच ताटामध्ये आपण इथे काढून घेऊया आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. आता याच कढईमध्ये आपल्याला खसखस भाजायची आहे. खसखस भाजायला खूप कमी वेळ लागतो, खूप बारीक असते त्यामुळे पटकन भाजली जाते. त्यामुळे गॅस अगदी मंद आचेवरती ठेवायचा आहे आणि आपल्याला सतत अशी हलवत राहायची आहे. खसखस इथे आपल्याला खूप जास्तही भाजायची नाही आहे. हे बघा, हलकासा रंग बदलला गेलेला आहे, इतपतच आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे.
आता ही खसखससुद्धा आपण काढून घेऊया. कढाईमध्ये आता आपण बडीशेप घालून घेऊया. खमंग वास येईपर्यंत बडीशेप आपल्याला भाजून घ्यायची आहे. खूप जास्तही अगदी रंग बदलेपर्यंत बडीशेप आपल्याला इथे भाजायची नाहीये. छान असा खमंग वास सुटलेला आहे. आता बडीशेपसुद्धा आपण काढून घेऊया. कढाईमध्ये 50 ग्रॅम लवंग घालून घेतलेली आहे. मसाले भाजताना इथे आपल्याला थेंबभरही तेलाचा वापर करायचा नाहीये. सगळे खडे मसाले वेगवेगळ्या आकाराचे असल्यामुळे भाजण्याचा जो वेळ आहे तो सुद्धा वेगवेगळा आहे. हे बघा, लवंग काढून घेऊया. त्यामुळे खडे मसाले भाजत असताना सगळे खडे मसाले एकत्र करायचे नाहीयेत, तर प्रत्येक खडा मसाला हा सेपरेटली भाजून घ्यायचा आहे. हे बघा, इथे चक्रीफूल घालून घेतलेला आहे आणि छान असं एकसारख्या रंगावरती भाजून घेतलेलं आहे. काढून घेऊया. खडे मसाले भाजत असताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हे मसाले अगदी रंग बदलेपर्यंत भाजायचे नाहीयेत. छान खमंग असा वास सुटला की हे मसाले काढून घ्यायचे आहेत. आणि मसाले भाजत असताना गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाहीये. मध्यम ते मंद आचेवरतीच आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, दालचिनीसुद्धा चांगली भाजली गेलेली आहे. आता आपण काढून घेऊया. आता ही आपण 50 ग्रॅम जायपत्री घेतलेली आहे. ही सुद्धा इथे आपण छान अशी भाजून घेऊया. मध्यम ते मंद आचेवरतीच सगळे मसाले आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, जायपत्री भाजली गेलेली आहे, काढून घेऊया. कढाईमध्ये आता त्रिफळा घातलेला आहे. त्रिफळा 20 ग्रॅम घेतलेला आहे आणि 50 ग्रॅम काळी मिरी घेतलेली आहे. दोन्हीही आता इथे आपण मध्यम आचेवरती छान असं भाजून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे मसाले असे भाजून घेतलेले आहेत, काढून घेऊया. याच पद्धतीने मी इथे नागकेसर भाजून घेतलेला आहे, शहाजिरे भाजून घेतलेले आहेत, ते सुद्धा या ताटामध्ये काढून घेऊया. आणि हे त्रिफळा आणि काळी मिरी हे सुद्धा आपण भाजून घेतलेलं आहे, ते सुद्धा या ताटामध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण हे गरम मसाले इथे छान असे भाजून घेतलेले आहेत, ते सगळे इथे काढून घेऊया. हे बघा, दगडफूलसुद्धा चांगलं भाजलं गेलेलं आहे. यामध्येच आता आपण तमालपत्रसुद्धा काढून घेऊया. हे बघा, हे तमालपत्रसुद्धा छान असे अगदी मस्त कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. इथे मी एक पान तुम्हाला तोडून दाखवते, अगदी लगेचच चुरा होतोय अशा पद्धतीचे आपण भाजून घेतलेलं आहे. कढई गरम आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला हा खडा हिंग किंवा याला काळा हिंगसुद्धा म्हणतात, ते आपल्याला इथे छान फुलेपर्यंत तळून घ्यायचं आहे. हे बघा, हिंग अशा पद्धतीने छान असा फुलला गेलेला आहे. आता हा काढून घेऊया.
हिंग आपल्याला तळून घालायचा आहे. जर तुम्ही गिरणीमध्ये मसाला कुटणार असाल तर तेव्हा आपल्याला हा हिंग फक्त भाजून घ्यायचा आहे, कारण गिरणीमध्ये जर मसाला दळायचा असेल तर त्यावेळी तेलाचा वापर अजिबातही करायचा नाही आहे. आता या तेलामध्येच आपल्याला हळकुंड छान असं इथे तळून घ्यायचं आहे. हा सगळा मसाला मी डंक्यावरती कुटून आणणार आहे, त्यामुळे हे पदार्थ मी तेलामध्ये तळून घेते. हे बघा, हळकुंडसुद्धा छान फुलेपर्यंत तेलामध्ये मी तळून घेतलेला आहे. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता की अगदी 5 मिनिटांमध्ये हळकुंड चांगलं तेलामध्ये फुललं जातं. आता हे हळकुंडसुद्धा काढून घेऊया. हळकुंड तेलामध्ये असं तळल्यामुळे मसाल्याचा रंग खूप छान येतो. काढून घेतलेला आहे. डंक्यावरती मसाला कुटायचा आहे, त्यामुळे या तेलाच्या कढईमध्येच मी मिरच्या भाजून घेणार आहे. अगदी एक एक चमचाच तेल घालायचं आहे, यापेक्षा जास्त तेलाचा वापर करू नका. मिरच्या इथे जास्त प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे मी इथे थोड्याच थोड्या मिरच्या भाजून दाखवणार आहे. मिरची भाजण्यासाठी पसरट कढई घ्यायची आहे आणि हे बघा, उलटणं आणि झाऱ्याच्या साहाय्याने अशी हलवून आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे. तळापासून सतत आपल्याला मिरची हलवून घ्यायची आहे आणि अगदी 1 चमचा तेल आपल्याला घालायचं आहे. मंद ते मध्यम आचेवरती मिरची भाजून घ्यायची आहे. मिरची करपू द्यायची नाहीये, नाहीतर मसाल्याची चव बिघडते. 2 प्रकारच्या मिरच्या एकत्र भाजायच्या नाहीत, नाहीतर मिरची करपू शकते. काही मिरची भाजायला जास्त वेळ लागतो तर काही मिरची भाजायला कमी वेळ लागतो, म्हणून 2 वेगळ्या प्रकारच्या मिरच्या एकत्र भाजायच्या नाहीत. मध्यम ते मंद आचेवरती आपल्याला इथे मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. हे बघा, तळापासून सतत हलवत आपल्याला अशा या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजताना खूप जास्तही भाजायच्या नाहीयेत. हे बघा, 2 बोटांमध्ये मिरची पकडली की त्याचा तुकडा पडला गेला पाहिजे, अशा पद्धतीने आपण मिरची भाजून घेतलेली आहे. जास्त प्रमाणामध्ये मिरच्या भाजायच्या असतील तर मोठी कढई घेऊ शकता आणि एकदम मिरचीसुद्धा भाजू शकता. आता ही मिरची थंड करून घ्यायची आहे आणि मगच आपल्याला ती कुटायला न्यायची आहे. हे बघा, डंक्यावरती हा मसाला मी असा कुटून आणलेला आहे. एकदम छान एकसारखा बारीक असा कुटून दिलेला आहे. गिरणीमध्ये जर तुम्ही मसाला कुटायला नेणार असाल तर तेलाचा अजिबात वापर करू नका, मसाला गिरणीला चिटकून बसतो. तर परातीत तुम्हाला मी काढून दाखवते हा मसाला किती रंग सुरेख असा आलेला आहे.
रोजच्या भाज्यांसाठी हा 1 ते 2 चमचा मसाला वापरायचा आहे. खूप छान भाज्या होतात. माझा हा एकूण 5 किलो मसाला तयार झालेला आहे आणि हा मसाला कुटायला नेत असताना त्याबरोबर एक वाटीभर खडे मीठसुद्धा लागतं. हा काळा मसाला 1 वर्ष ते 2 वर्ष आरामात टिकतो. मसाला वर्षभरासाठीचा कसा स्टोअर करायचा तेही बघूया. वर्षभराचा हा मसाला साठवण्यासाठी तसंच याचा रंग जसंच्या तसं राहण्यासाठी काचेची किंवा चिनी मातीच्याच बरणीचा वापर करा. प्लास्टिकच्या बरणीमध्ये अजिबातही हा मसाला ठेवायचा नाहीये. आणि ही बरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये कोरडी करून घेतलेली आहे. तळाशी हा खडा हिंग ठेवलेला आहे. तसंच हा मसाला असा अर्धा बरणी झाल्यानंतर मध्ये सुद्धा आपल्याला खडा हिंग घालून घ्यायचा आहे आणि त्यावरती पुन्हा एकदा आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. हलकासा दाब देऊन हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने हा मसाला आपण बरणीमध्ये भरून ठेवलेला आहे. वरतीसुद्धा आपण 1 ते 2 हिंगाचे खडे ठेवून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने याला घट्ट झाकण लावून घ्यायचं आहे आणि वरून एखादी पॉलिथिनची बॅग घालून घ्यायची आहे. तर असा हा मस्त साठवणुकीचा वर्षभराचा आपला मसाला तयार झालेला आहे. कोणत्याही भाज्यांसाठी तुम्ही हा वापरू शकता. वेगळा कोणताही मसाला वापरायची गरज लागत नाही. नॉनव्हेजची भाजी तसेच व्हेज भाज्यांसाठी अगदी मस्त झणझणीत अस्सल महाराष्ट्रीयन चवीचा हा काळा मसाला तयार झालेला आहे. 2 वर्ष हा मसाला आरामात टिकून राहतो. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच मस्त नवनवीन झणझणीत रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तो.